मित्रांनो, सकाळचे 5:30 वाजलेले आहेत आणि पहा 5:30 वाजता एकदम थंड अशी हवा सुटलेली आहे आणि फार छान वाटतं बाहेर यायला सकाळ सकाळ. आणि आपला <clears throat> Bruno अजून जागेवरनं काय हलतच नाही आहे. मी त्याला बाहेर ये म्हणते पण ब्रुनो काय बाहेर येत नाही आहे. तर मला असं सकाळ सकाळी खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं. असं वाटतं काही काम न करता सकाळ सकाळी बाहेर सगळीकडे फिरावं असं वाटतं, पण एवढं फिरता येत नाही. बघा आपल्या गायासुद्धा जाग्या झाल्या आणि आपला ब्रुनो बघा आता कसा गाईकडे गेलेला आहे. आपला ब्रुनो, ब्रुनोला फार चौकशी करायची असते सकाळ सकाळ. असं वातावरणही जरा चेंज झालेलं आहे, ढगाळ वातावरण आहे आणि पहा सूर्याची कशी लाली आलेली आहे. सेंद्री सेंद्री सगळं आकाश पूर्ण सेंद्री आणि अंगणही सेंद्री झालेलं आहे. सकाळी सकाळी बरीच कामं आवरायची. ही पहा फुलंसुद्धा जागी झालेली आहेत, त्यांनाही आळस नाही आहे. सकाळी सकाळी थंड हवेचं, थंडगार असा हवेचा झोका येतो आणि ह्या फुलांना झोका देऊन अलगद असं जागे करून जातो आणि फुलांनाही सांगत आहे, उठा उठा उठा, सकाळ झाली आहे, असं वाऱ्याचं म्हणणं आहे. वारा कोणालाच झोपून देत नाही. लाल फुलं असो की पांढरी असो, गाई असो की कोंबड्या असो, सगळ्यांना अगदी जागा करून सोडलेलं आहे. बा फुलं ही लाल फुलंसुद्धा आनंदाने अशी टवटवीत जागी झालेली आहेत आणि सगळ्यांना सांगतात का तुम्हीही उठा. मीही आता आळस सोडून बाकीच्या कामाला लागणार आहे, कारण का आपल्याला अजून अंगणामध्ये आपल्याला सडा टाकायचा आहे, अंगण स्वच्छ करायचं आहे, मग आपल्याला रांगोळी घालायची आहे. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉग सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई स्वागत करते, व्हिडिओला सुरुवात करते. हरिपाठ चालू आहे आपला. काम सगळी बऱ्यापैकी आवरली, सडा रांगोळी, आज शनिवार विशेष, पंखे साफ करणं वगैरे सगळं आपलं काम आवरलेलं आहेत. डायनिंग टेबल साफ, सगळं किचनच्या खालचं सगळं पसारा काढलं, फक्त शोकेस राहिलेलं आहे, तर ते थोड्या वेळाने मी साफ करणार आहे चहा पाणी झाल्यावर. चला चला सर्वांनी चहा घ्यायला. मित्रांनो, हे पहा माकड, जय बजरंगबली. हे पहा माकड कुठून चुकून आलं का माहिती, फार लांब आहे बरं का, उंचावर बसले, घाबरून बसलेलं आहे ते. हे पहा मित्रांनो, कसं माकड आलेलं आहे बघा आपल्याकडे. जय बजरंगबली.
त्याला कुत्री खाली येऊन देणार नाहीये. फार उंचावर बसलेला आहे. तेव्हा कसं हलतंय. फारच उंचावर असल्यामुळे स्पष्ट दिसत नाहीये. मला दिसते पण कॅमेऱ्यात येत नाही ना स्पष्ट. एकटाच आहे, कुठून तरी टोळीतनं त्याच्या आला असं चुकून उड्या मारत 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 पोटासाठी. आणि आता तो एकटाच बसलेला आहे, त्याच्या सवंगडी कुठे गेलेत काय माहिती, त्याचे मित्र कुठे गेले असतील. ये मारणारा, ये इकडे ये, तुला जेवायला देते, चाल. तुला चणे देते, काकडी देते, कलिंगड देते. हे बघा, हे आपण त्या मंकीजला घेऊन चाललेलो आहे. आता काय माहिती तो कुठे गेलाय. त्यासाठी आपण हे घेऊन चाललेलो आहोत, केळी आणि हे कलिंगड. बघा मी त्याला खाण्यासाठी दाखवतोय, तो मला कसा दात इसकटल्यासारखं करतोय बघा.
कलिंगड नाही पण केळी ना मी एका कॅरी बॅगमध्ये ठेवली आणि उंच अशी काठीला अडकून वरती दिली बरं का. मी त्यांनी घेतली नाही, तो पळून गेला, पण मी तिथेच अडकून ठेवली, म्हटलं नंतर खाईन, तर काय माहिती खातो की नाही आता.
पहा कुठे जायचं म्हटलं की ना ब्रुनो आधी आपल्या आधी पळतो. कसा ब्रुनो पळतोय पहा. काय रे ब्रुनो, पण मला तिकडे जायचंच नाहीये, जा तू, मला तिकडे जायचंच नाहीये. सो आपल्याला इकडे जायचं आहे मित्रांनो. तर मी कुठे चाललेली आहे, तर मला ते शेंगा दिसत आहेत ना, मी ते शेंगा काढणार आहे आपल्याला भाजीसाठी. भरपूर शेंगा आहेत बघा, लगेच माझ्या पुढे बघा. शेंगा एवढ्या छान लागतात ना, फार लांब लांब आणि फार मासाळ शेंगा आहेत बघा. हे हाताला लागत आहेत, म्हटलं एवढ्या शेंगाच तोडून घेते. ह्या पहा शेंगा छान आहेत, मासाळ शेंगा आहेत. पहा मित्रांनो, आपण तिकडे विकत खातो, तिकडे बघा शेंगा बघा किती आहेत. कंटाळा आला, कंटाळा कंटाळा नाही आला, आम्ही एकदाच फक्त मी शेंगा केल्यात. ह्याला पण एक तोडू का? झाड वाकून ही पण घेतली तोडून, एवढं घेतली आपल्याला शेंगा. ए चल इकडे चल, चल लवकर. बघा ब्रुनो कसा आला का? बघितलं ब्रुनो कसा तिथे सू केली, त्याच्यात त्यांनी दोनदा सू केली. चल लवकर. हे बा
चल. शेंगा काही नाही आहेत वालाला, दोन चारच आहेत. एका इथेच फक्त आहेत एक दोन, बाकी काही शेंगा नाही आहेत. फुलं लागलेत. पहा शेंगा किती आहेत आपल्याकडे. आणि ह्याला हे पण गेल्या वर्षीचीच पपई आहे बघा. उपटून टाकले 4-5 पपया, फळ येत नव्हती म्हणून. पपईच खायला कोण नाही, काय करता ठेवून बघा. काय शेंगा सळसळीत अगदी लांब लचक शेंगा आहेत. खूप छान शेंगा आहेत, चवीला पण खूप छान आहेत, खूप मासाळ शेंगा आहेत. हे बघा, हे एवढ्या घेतल्या मी. ह्या थोड्या जाड आहेत. हे पहा, ह्या पण, ह्याला पण वाटतं ह्या पण माझ्या हाताला येतील बरं का ह्या पण. हे ना उंच आहेत, जरा उंच आहेत ह्या. पहा आपला शेर कसा उंचावर बसलेला, उंचावर बसून राखण करतो बाबू माझा, उंचावर बसून. बघा कसं माझ्या दुग्गुने कसं बसलंय पहा. अगं बाई, सगळीकडचं दिसतंय. तो मला म्हणतोय, मम्मी मला खाली उतरू नको हा, मी सगळीकडे पाहतो, कोण आलंय कोण नाही, लांबनं पाहतोय. बघा एवढी मोठी कॅरी बॅग आहे ही. हा आपला भोत आहे एवढा राहिलेला, आत्ता फोडलाय. आणि ब्रुनो कसं काय वरती चढला बघा. नकोच म्हणतो खाली उतरायला, जवळ पण येऊ नको म्हणतो. मी आपली लांबनच कॅमेरा घेऊन काढते, त्याला कळतच नाही की खरंच मी त्याचा शूट करते म्हणून, नाही तर तो कॅमेरा शूट करून देत नाही. पहा कसं काणे डोळ्यांनी बघतो, जसं कायला काय माहितीच नाही आहे. <laughs> किती गंमत वाटते त्याला. कारण का मी त्याला नेहमी कडेवर घेते, खांद्यावर घेते आणि सगळीकडे एकदा दाखवते, बघ बघ तुला लांबचं काही दिसतं का. पण आज त्याची गरजच नाही पडली, त्याला मी डायरेक्ट भोतवर ठेवलेला आहे. आणि तो त्याला पण मज्जा वाटते. उतरायच नको म्हणतो, उतरायचं चल उतर म्हटलं की ओ ओ ओ असं करतो, उतरायचं नको म्हणतो. आणि पहा पहा कसा दुर्बिणीतनं नजारा, बिना दुर्बिणीचा नजारा, लांब लांबपर्यंत आपलंच राज्य आहे. जिथपर्यंत नजर जाईल ना तेवढं आमचं शेत आहे बघा. ब्रुनो हा हा तिकडेच बघ, तिकडेच बघ, मी नाही तुझा व्हिडिओ काढत. जिथपर्यंत पाहशील तिथपर्यंत हे सगळं तुझंच आहे, हे सगळं तुझंच आहे बाबू. असाच बस, शांतपणे बसून राहा, मध्ये मध्ये करू नको. सारखा झाडू मारताना मध्ये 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 करतो. उचलला आणि याला मी भोतवर ठेवलाय, नुसतं पायामध्ये घोट मारतो, मला पाडायचा माझा दात बीत.
हा पहा ब्रुनोला मी बाहेर काय केलंय, एक छोटी ही गोदडी ब्रुनोचीच आहे बरं का. आपण ब्रुनोला सुरुवातीला आणलं ना तेव्हा मी एक बिडशीट फाडून त्याच्या दोन गोदड्या केल्या, त्या आतमध्ये काहीच नाही भरलं, बिडशीटच आहे, डबल टिबल करून असं त्याला शिलाई मारलेली आहे. आणि ह्या गोदड्या, एक गोदडी ब्रुनोची आहे आणि त्याच्यावरती ना आपली बॅग आहे एक छोटीशी कॉटनची. तर ती आता बॅग तशीच, त्याचा काय उपयोगच नाही आता, ती तिथेच ठेवणार आहे मी पूर्ण उन्हाळा. पूर्ण पाणी मारलं त्याच्यावर, ती बॅग पण ओली केली. फार थंड वाटलं बघा आता, इकडे पण थंड आहे, पाणी मारले. तर ब्रुनोला ना अशा प्रकारे बसण्यासाठी छान जागा झालेली आहे.
ब्रुनोची करामत. आणि हे पहा आता कशा पंख पसरून उभे आहेत बघा. कोंबड्या आल्यापासून गुरांना काय गोचिड वगैरे होत नाही आहे बरं का. आपल्या गायांना गोचिडं फार कमी झाली. कलिंगड खाऊन टाकलं होतं कोंबड्यांना, बरंच कलिंगड कोंबड्यांना टाकलं, कोंबड्यांनी पण खाल्लं आणि गायांना पण टाकलं बरं का. हाय पहा कशी सावलीसाठी आलेली आहे खुर्चीच्या खाली. 3 वाजले मित्रांनो. चला आता आपण खत टाकायला सुरुवात करूया. अजून एक आज आज झालं असतं बरं का, थोडंफार राहिलं असतं, पण काय ना आता आपल्याला आपली शनिवार असल्यामुळे घरा उपवास असल्यामुळे बरीच कामं घरातली गेली, तरी अजून काही कामं राहिले. तर आता नवरात्री पण चालू होणार आहे, तर मलाही घरामध्ये वेळ द्यावा लागेल, पूर्ण साफसफाई करावं लागेल आपल्याला दसऱ्यासारखं. थोडंसं राहिलं आहे हा, हे पहा एवढा उकंडा राहिला आहे टाकायचा. आपण खत टाकायला सुरुवात केली, 3-4 दिवस झाले, मग मंगळवारपासून खत टाकतोय थोडं थोडं, मग जास्त नाही, तास 2 तास, तास 2 तास. पण काल जरा जास्त, सकाळी पण 2-1 तास, पुन्हा संध्याकाळ दुपारनंतर 2-1 तास, तर एवढं आपलं एवढंच राहिले आता. हा एवढाच उखंडा राहिलेला आहे. आणि तो कचरा पडलेला ना तिथून तसाच त्या लिंबोणीपर्यंत तिथून असं ह्या केळीपासनं हा पूर्ण खुरवड्यापर्यंत असा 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 एवढा उखंडा होता. एवढा खत टाकलेला आहे, आता एवढं राहिलेलं आहे. आणि हे पण टाकायचं आता, ते भरून देतात, मी नेऊन टाकते. काय इथूनच खाली टाकायचं, इथूनच खाली शेवटच्या टोकापर्यंत तिसऱ्या टप्प्यामध्ये लिंबोणीमध्ये टाकायला सुरुवात केलेली आहे. हे काय इथून टाकायचं. ही पिलं पहा कशी बसतात आतमध्ये. एक नाम केशव, तिकडे सगळ्या मोठ्या कोंबड्या, आता इकडे सगळ्या छोट्या कोंबड्या. सरळ सरळ इकडे खाली ते केक तळा दिसेल ना, तिथून खताला सुरुवात, तिथपर्यंत असं खाली टाकतो तिकडे, एवढंच टाकायचं आहे असं. आणि हे इथून ह्या पोलपर्यंत तर इकडं आपण गाया बांधतोच संध्याकाळी, आणि तिकडून इथं यायचं, एवढं खत राहिले टाकायचं. इकडे असल्यामुळे हे पण हे बघा कसं छान झालं हिरवंगार इकडे ठेवल्यामुळे.
मग कसे वाटते रे? ए थंड थंड नोज, ए छान वाटते का? आता मी काय करते, हा ब्रुनो जास्त जेवत नाही ना सकाळी, मग सकाळी मी त्याला थोडीच भाकर देते, अर्धी आणि थोडीशी जास्त द्यायची, आणि दुपारी पण अर्धी आणि थोडीशी जास्त द्यायची. त्याला 1-1.5 भाकर सकाळी दिली ना, अर्धा रद्दा ठेवतो.
आपण पण त्याला असं करायचं हुशारी. मग आता छान वाटतं. दोनदा जेवलाय तर संध्याकाळी पण जरा घाई करत नाही. म्हणजे झोप आता झोप.
रांगोळी बघा, हे सगळं आपल्या ब्रुनोचंच काम आहे रांगोळी पुसायचं. कोणी पुसणार नाही, हे सगळं ब्रुनोचंच काम आहे बघा. त्याच्या पोटाला पण लागते रांगोळी. हे बघा एवढं झालं बघा आपलं. आता दुपारपर्यंत खत हे मेड आहे ना, ही मेड इथून असं एवढं होतं, एवढं झालं. आता उद्या सकाळी एकदम दुपारनं एकदा झटका मारला की उद्या संपतंय. हे बघा आपला गोसावळ्याचा मी बुडका तोडलाय. आता ही फुटेल का नाही काय माहिती. आणि ते एक आंबा आलेला आहे. हा गोसावळ्याचा बुडका आहे. फार गोसावळी हे बघा हे असे वरती. आणि हे बघा हे झाडाचे वाळून गेले, काय खाता पण नाही आले भोपळे गोसावळी व्यवस्थित. तो हे बुडका फुटला तर बरं होईल. मित्रांनो 6 वाजले बरं का, 6 वाजायला आलेत. आपलं सामान इथं ठेवलेलं आहे. पहा लोकांच्या शेळ्या आपल्याकडं. आपल्या अलीकडे येणार नाही आहेत बरं का, कारण का आपली लिंबोणी ना अलीकडे, त्या लिंबोणीचे शेंडे खातात. हा, 6 वाजलेत तरी सुद्धा पहा 6 वाजलेले आहेत. अजून बघा किती सूर्यनारायण आहे वरती. इथे पाणी ठेवलेलं बुडामध्ये आपल्याला प्यायला. बाटली घेते आता ही. 6 वाजले आत्ता सावकाश सावकाश येईल खाल तरी पण किती ऊन आहे बघा. कोंबड्यांना काहीच ठेवत नाहीयेत. ती ऊन आहे बघा, कोंबड्या काही शेणच ठेवत नाही. आज पण मला शेण नाही राहिलं सडा मारायला आज. आणि लय बेकार वाटतं, आपण रोज मारतो आणि कधी तर नाही मारला सडा तर बेकार वाटतं. त्यामुळे शेण पाहिजे ना. आपले साहेब कसे बसलेत बघा, साहेबांना थंड थंड वाटतंय. ए थंड थंड नोज गोजडी झाली का गरम? अरे बाबुडे बाबुडे अरे बाबू, चल चला बसा, झाडून काढू आता आपण अंगण झाडून काढू. चिंचेचा पाला कधी संपल तो संपल, बापरे जाम चिंचेचा पाला पडतोय. ब्रुनो झाडून काढू मग आंघोळ करू आपण. थांब, सूर्य अस्त होत आहे. थोडासा आहे वरती. आत्ता मी पाणी घालून आले लिंबोणीला, पूर्ण दिसत होता, आता अर्धा झालेला आहे. आणि आपला ब्रुनो पहा कुठे वाट बघतो कोणाची. मित्रांनो हे फुले किती छान वाटतात पहा, किती डोलदार. सायंकाळ होत आहे.
पहा सायंकाळचा नजारा. आता आपलं झालं सगळं काम बाहेरचं. मी ह्याच्यामध्ये शेण टाकून ठेवलं, कोंबड्या विस्कटतात म्हणून. मला सडा टाकायचा तर पाणी मारायचं आहे बरं का, सकाळी विसरले, पण आत्ता नाही मारणार, आता सकाळी मारेल. झाकून ठेवणार आहे मी आता. ब्रुनो, तो कपडा ए ब्रुनो, ती डोक्याची टोपी आहे. थांब थांब. हा पुदिना पहा फुटतोय की नाही काय माहिती. खाली लावणार आहे पण कोंबड्या ठेवणार नाहीत म्हणून मी वरतीच लावलेला आहे. 32 पाकळ्याची जास्वंदी. सगळ्याच झाडांना आता उन्हाळ्यामुळे सगळे झाडं कमी कमी होत आहेत. आणि हे बघा ना, सीताफळाला कशी नवती फुटलेली आहे. गेला बघा दिवस पूर्ण. चल इकडे चल. ब्रुनोला पण आंघोळ घालते म्हटलं की ब्रुनो नकोच म्हणतो. आता सगळं काम झालं बघा आपलं शेतातलं. आता आंघोळ करायची, दिवाबत्ती करायची. मित्रांनो, स्किप न करता व्हिडिओ पाहत आहेत त्यामुळे तुमच्या मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहा माझा बाबू कसा बसलेला आहे. इकडे चल. ब्रुनोची मज्जा बुवा. आता मगाशी त्यांनी पुऱ्या पण खाल्ल्या, गोड पुऱ्या. आणि <laughs> भात नकोय तुला आता? अजून त्याला पुऱ्या पाहिजेत. जास्त तेलकट दिलं ना ऑइली की मग तो नंतर जेवत नाही, म्हणून जास्त ऑइली देत नाही. चल लवकर ब्रुनो. <laughs> त्याला कमी पडले का आहे का त्याचं भात आहे, पण का तसं करतो? ब्रुनो इकडे ये, इकडे चल, चल इकडे ये, इकडे ये, इकडे मागे नको, मागे पुढे नको येऊ, मागे इकडे ये. त्याला काकडी, हा तो काकडी खाताय ना म्हणून तो मागे पुढे लुडबुड करतो. त्याला काकडी द्या, द्या त्याच्या तोंडात द्या. हा. सो मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते, इथेच थांबते. पुन्हा रुजू होणार आहे नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.